नमस्कार, Prakash Ghavali यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण मंडळी आपण चाललो आता स्टेशनला ना, स्टेशनला आता आपण आहोत आणि स्टेशनला आपण आता आहोत सनशाईनला. स्टेशनला पोचतोय तर पाहू शकता पूर्णपणे पाण्यामध्ये कालपासून पा पा पावसाने खूप जोर झाला आहे. अजूनही स्टेशनचं किंवा आजूबाजूच्या परिसरामधलं अजूनही पाणी कमी होत नाही आहे. तर आपण चाललो स्टेशनला. आता स्टेशनला ट्रेन मिळते की नाही काय माहीत नाही. बरीच सारी मंडळी चाललेत पण आणि रिटर्नसुद्धा चाललेत आजूबाजूच्या सोसायटीमध्ये. आणि आपण आज पुन्हा एकदा ढोपराभर पाण्यातून चाललोय. बघा मग बरीच सारी मंडळी आहेत आपल्या फुटपाथवरून चाललेत आणि आपण मध्ये मधून चाललोत. आजूबाजू स्टेशनला असणाऱ्या आजूबाजूच्या सोसायट्यासुद्धा पाव पूर्णपणे पाण्याखाली गेल्या आहेत. आणि आपण चाललोय हळूहळू स्टेशनला चाललोय. बघूया अजून पुढे पाणी किती आहे ते, कारण आचोले तलावापासून पाणी पूर्णपणे रोडवरती पाणी आहे. पावसाचा जोर कमी असला तरी पाण्याचा अजून जोर कमी झालेला नाही आहे. पाहू शकता गणपती बाप्पाचा मंडपसुद्धा इथे पूर्णपणे डुबला आहे. बघा आपल्या भगिनी येत आहेत पण पूर्ण पूर्णपणे सोसायट्या सुद्धा पाण्याखाली आहेत, लोकांच्या गाड्या सुद्धा भिजलेल्या आहेत. आता पाऊस कमी आहे तरी पण पाण्याचा जोर अजून कमी झालेला नाहीये. हो, चला अजून आपण पुढे पण सुद्धा अपडेट जाणून घेऊया. चला म्हणजे बघा पाहू शकता मंडळी, ढोप ढोपराभर पाण्याच्या वरती सुद्धा पाणी आहे. मंडळी बघा पाहू शकता की बरीच सारी मंडळी घरी चालली आहेत, कारण पाणीच एवढं भरलेलं आहे. आपण आलो आता आहोत अलकापुरी साईडचा रस्ता सुद्धा पाहू शकता पूर्णपणे पाण्याखाली आहे आणि साईडला असणार गटर हे सुद्धा भरलेलं आहे पूर्ण पूर्णपणे रस्ता पाण्याखाली.
कालपासून पूर्णपणे स्टेशनच्या दुकान लाईन पूर्णपणे बंद आहेत, पाहू शकता. आज ढोपऱ्यावर जो जो पाणी आहे, ढोपऱ्यावर पाण्यामध्ये जावं लागतंय लोकांना कामावरती. शाळेला सुट्टी जाहीर केली तरी गव्हर्नमेंटने कामधंद्यावाल्यांना सुट्टी जाहीर केली नाही आहे, त्याच्यामुळं बरीच सारी मंडळी कामावरती चाललेली आहेत.
हम्म हम्म.
रिक्षा सुद्धा पूर्णपणे डुबले, हा पाहू शकता, रिक्षा सुद्धा पाण्यामध्ये पूर्णपणे डुबलेली आहेत. नालासोपारा ईस्ट पूर्णपणे पाण्याखाली आहे, पाहू शकता, पूर्णपणे पाण्याखाली. दुकान सुद्धा ठप्प. चला आपण चाललोय आता वरती ब्रिजवर चाललोय. सगळे चाकरमाने आलेच गेलेत आणि आपण मग चाललो आता ट्रेन पकडायला. चला पुढचा ब्लॉग आता स्टेशनचा आपण पाहूया.